नमस्कार, माझं नाव डॉक्टर प्रियंका सावकार नवले आहे. माझं क्लिनिक डेक्कन डेंटल क्लिनिक हे पुण्यातील FC रोडवर लोकेटेड आहे. आजचा जो व्हिडिओ मी बनवते तो स्पेशली अशा पेशंटसाठी आहे की ज्यांना डाऊट असतं की अलायनरची ट्रीटमेंट घ्यावी की ब्रेसेसची ट्रीटमेंट घ्यावी, ज्यांना म्हणजे बेसिक डिफरन्सेसच माहिती नसतात की अलायनर्स आणि ब्रेसेसमध्ये प्रमुख कुठले फरक आहेत किंवा कुठले ॲडव्हान्टेजेस आहेत किंवा कुठले फायदे आहेत, तर त्याबद्दल आज थोडक्यात डिस्कस करूया. तर पहिला सगळ्यात मोठा फायदा म्हणजे हा विजिबिलिटीचा असतो, दिसून येणं. अलायनर्स हे जास्त प्रमाणात दिसून येत नाही. अगदी 1 फुटावरच्या माणसाला पण लक्षात येत नाही की तुमच्या तोंडामध्ये कुठलं ओरल अप्लायन्स आहे. तेच जर braces लावलेले असतील तर अगदी 1.5 फूट किंवा 2 फुटावरच्या, मी तर म्हणेन मेटलचे braces असतील तर बऱ्याच लांबूनसुद्धा लक्षात येतं की पेशंटच्या तोंडामध्ये कुठलं तरी अप्लायन्स आहे. तर हा पहिला डिफरन्स झाला की विजिबिलिटीचा. सेकंड डिफरन्स आहे, अलायनर्स हे कस्टमाइज्ड असतात. तुमचे अलायनर कुठल्या दुसऱ्या पेशंटला बसू नाही शकत, ते तुमच्या दातांवरती बनवलेले असतात. पण braces हे कस्टमाइज्ड नसतात. ब्रेसेसचे किट येतात जे एका पेशंटचे म्हणजे एका पेशंटसाठी वापरले जाणारे किट दुसऱ्या पेशंटसाठी पण वापरता येऊ शकतात, त्यामुळे ते कस्टमाइज्ड नसतात. अलायनर्स हे कस्टमाइज्ड असतात. तिसरं, अलायनर्स हे रिमूवेबल आहे, braces हे फिक्स्ड आहे. म्हणजे अलायनर तुम्ही <clears throat> काढू घालू शकता, पण braces काढता घालता येत नाही. एकदा दातांवर लावलेले braces एक्झॅक्टली ट्रीटमेंट झाल्यानंतरच काढले जातात. तर हा पण एक मेजर डिफरन्स आहे. आणि त्या डिफरन्समुळे अजून 2 डिफरन्सेस होतात. सिन्स अलायनर्स तुम्ही काढू घालू शकता, त्यामुळे फूड रेस्ट्रिक्शन ॲज सच नसता. तुमच्या आवडीचे सगळे पदार्थ तुम्ही ड्युरिंग ट्रीटमेंट खाऊ शकता ते अलायनर्स काढून. पण ब्रेसेसमध्ये मात्र हार्ड, स्टिकी आणि क्रंची फूडस्टफ खाता येत नाही. नंतरचा एक डिफरन्स मी म्हणेल, अलायनर्स हे काढता घालता येतात, त्यामुळे ते काढून व्यवस्थित स्वच्छ पद्धतीने ब्रश करता येतो. पण विथ braces ब्रशिंग थोडंसं डिफिकल्ट होतं, त्यामुळे ओरल हायजीन मेंटेन करणं अलायनरसोबत इझी आहे कम्पेअर्ड टू braces. तर हा एक डिफरन्स झाला. नंतर अलायनरच्या जेव्हा ट्रीटमेंट केल्या जातात तर त्यावेळेला लोकेशनचं असं कुठलं हे नाही आहे की हां पुण्यात क्लिनिक आहे तर पुण्यातल्याच पेशंटला अलायनरची ट्रीटमेंट घेता येईल, तर तशा पद्धतीचं कुठलंच रेस्ट्रिक्शन त्यामध्ये नाही आहे. पण ब्रेसेसच्या केसमध्ये मात्र ब्रेसेसची केसमध्ये मात्र 3 आठवड्यांनी फॉलोअप्स असल्यामुळे एव्हरी 3 वीक्स तुम्हाला ऑर्थोडॉन्टिस्टला व्हिजिट करावं लागतं. ते बेटर असतं की पुण्यातल्या पुण्यात त्याची ट्रीटमेंट झालेली. तर हा एक मेजर डिफरन्स झाला आहे की लोकेशनचं बॅरियर नाही आहे. अलायनर्स हे शिप केले जातात, त्यामुळे तुम्हाला जेव्हा हवे असतील तेव्हा तुमचे अलायनर्स तुमच्याकडे कुरिअर केले जातात. तुम्ही पुण्यापासून दुसऱ्या गावाला जरी राहत असाल तरी अलायनरची ट्रीटमेंट ही सहज पद्धतीने करता येते. अशा बऱ्याच केसेस आहे की ज्यांना आम्ही त्यांचं स्टेज 1 अलायनर क्लिनिकला दिलं आणि बाकीचे सेट कुरिअर केले आणि ट्रीटमेंट झाल्यानंतर ते डिरेक्टली क्लिनिकला व्हिजिट करायला आले. त्यामुळे हा पण एक मेजर डिफरन्स आहे. अलायनरची ट्रीटमेंट जेव्हा आम्ही स्टार्ट करतो त्यावेळेला पेशंटचे व्हर्च्युअल मॉडेल्स बनवले जातात आणि त्याच्यावरती टूथ मुवमेंट केली जाते. हे असं केलं गेल्यामुळे अलायनरच्या ट्रीटमेंटची प्रेडिक्टॅबिलिटी ही जास्त असते. पेशंटला रिझल्ट्स ट्रीटमेंटच्या आधीच माहिती असतात, पण ते ब्रेसेसमध्ये होऊ नाही शकत, कारण ब्रेसेसमध्ये आम्ही व्हर्च्युअल मॉडेल क्रिएट करून त्याच्यावर टूथ मुवमेंट एक्झिक्यूट नाही करत, डिरेक्टली braces लावून टूथ मुवमेंट केली जाते. ह्या गोष्टीमुळे अजून एक मेजर फरक पडतो. <coughs> जसं अलायनरच्या केसमध्ये पेशंटला रिझल्ट पण माहिती आहे, त्याच वेळेला त्यांना हे पण माहिती असतं की नंबर ऑफ सेट्स त्यांच्या केसमध्ये किती लागणार आहे, 10 लागणार आहे, 20 लागणार आहे की 30 लागणार आहे. हे ट्रीटमेंटच्या आधीच त्यांना माहिती असल्यामुळे त्यांना हे पण माहिती असतं की ट्रीटमेंट ड्युरेशन किती असणार आहे. पण ब्रेसेसच्या केसमध्ये ट्रीटमेंट ड्युरेशन एक्झॅक्टली सांगता येत नाही, कारण टूथ मुवमेंट आधी एक्झिक्यूट केलेल्या नसता, ह्या डिरेक्टली पेशंटच्या तोंडात होत असता. अशा वेळेला ब्रेसेसचा ट्रीटमेंट ड्युरेशन सांगताना आम्हाला क्लिअर कट आयडिया देता येत नाही, त्याच्यामध्ये आम्ही मार्जिन ठेवतो 6 मंथ्सची. तर हा एक मेजर डिफरन्स आहे. <clears throat> अजून एक मी म्हणेल की braces तुटू शकता, कधी कधी गालामध्ये रुतू शकता, वायर तुटू शकते, त्यामुळे इमर्जन्सीज ह्या ब्रेसेसबरोबर जास्त आहे. आणि तेच अलायनरच्या केसमध्ये इमर्जन्सीज ह्या खूप कमी आहे, कारण अलायनर्सवरती असं ॲज सच काही मेटल किंवा वायर्स अशा लावलेल्या नाही आहेत, हे रिमुवेबल अप्लायन्स आहे, त्यामुळे ब्रेसेसच्या कम्पेअर अलायनरच्या इमर्जन्सीज खूप कमी आहेत. दुसरं मी एक सांगेल की अलायनर्स हे कस्टमाइज्ड असल्यामुळे ब्रेसेसच्या कम्पेअर अलायनरची जी ट्रीटमेंट आहे ती फारच पेनलेस आहे. ब्रेसेसमध्ये कधी कधी एखाद्या दातावरती जास्त फोर्स टाकला जाऊ शकतो, त्यामुळे थोडा पेन होण्याची शक्यता असते, पण अलायनरच्या केसमध्ये खूप लो आणि कॉन्स्टंट फोर्स वापरला गेल्यामुळे पेनलेस पद्धतीने ट्रीटमेंट होत असते, पेशंटला शक्यतो पेन होत नसतो. अजून एक मी डिफरन्स सांगेल, ज्या पेशंटचे काही मेजर सोशल इव्हेंट्स किंवा गॅदरिंग्स किंवा वेडिंग किंवा एंगेजमेंट असं काहीतरी असेल, पुढे प्लॅन्ड असेल, तर त्यांच्यासाठी ब्रेसेसच्या ऐवजी अलायनर सजेस्ट केले जातात. सिन्स त्यांच्या त्या इव्हेंटला ते विथ अलायनर्स जाऊ पण शकताय, कारण ब्रेसेसमध्ये ट्रीटमेंट ड्युरेशन त्या वेळातच त्यांची ट्रीटमेंट खतम होईल का, आणि प्लस ट्रीटमेंट जर संपली जरी तर त्यांचे इव्हेंटच्या आधीचे प्रोग्रॅम्स जसं प्री वेडिंग शूट असेल, शॉपिंग, त्यावेळेला त्यांना ते विथ braces मॅनेज करणं डिफिकल्ट होतं. त्यामुळे मोस्टली ज्यांच्या वेडिंग प्लॅन आहे किंवा एंगेजमेंट आहे किंवा सोशल गॅदरिंग इव्हेंट्स प्लॅन आहे त्यांच्यासाठी अलायनर्स हे जास्त सुटेबल असतात. अजून एक डिफरन्स मी सांगेल की अलायनर्स बरोबर स्पीच डिफिकल्टी कमी होते कम्पॅरेटिव्हली braces. मोस्टली जेव्हा आम्ही लिंग्युअल braces वगैरे लावतो तेव्हा बोलायला तर पेशंटला बऱ्यापैकी त्रास होत असतो, पण अलायनर्सचा थिकनेस हा खूप कमी असल्यामुळे mostly speech difficulty with aligners फार कमी होता. तर हे सगळे मेजर डिफरन्सेस होते किंवा मी म्हणेल फायदे होते अलायनर्स ट्रीटमेंटचे, ज्याने मे बी तुमचे डाऊट क्लिअर झाले असतील. जर तुम्हाला हा डाऊट असेल की मी अलायनर्सची ट्रीटमेंट घ्यावी की ब्रेसेसची, तर होप या व्हिडिओद्वारे तुम्हाला ॲनालाइज करायला मदत झाली असेल. Do like my channel guys. Bye bye, take care.